मुंबई इंडियन्सची मॅच आणि त्यावेळी नीता अंबानी यांचं स्क्रीनवर दिसणं हा मुंबईच्या मॅचमधला रेग्युलर सीन. नीता अंबानी कधी हसताना दिसतात, कधी देवाचा धावा करताना दिसतात, कधी गहन चर्चा करताना दिसतात, पण मुंबई विरुद्ध पंजाब मॅचमध्ये नीता अंबानी दिसल्या त्या टेन्शनमध्ये. ट्रेंट बोल्टनं नेहल वढेराचा कॅच सोडला तेव्हाही आणि श्रेयस अय्यरनं सिक्स मारून मॅच फिनिश केली तेव्हाही. पण यावेळी फरक इतकाच होता की नीता अंबानींच्या चेहऱ्यावर टेन्शन होतं आणि निराशा सुद्धा. मुंबईला यंदाही I P L trophy जिंकता आली नाही. I P L मधली सगळ्यात सक्सेसफुल टीम याही वर्षी ट्रॉफीलेस राहिली आणि या गोष्टीचं खापर फुटलं कॅप्टन्सीवर. टेन्शनमध्ये दिसणाऱ्या नीता अंबानी यांच्या फोटोजलाही कॅप्शन देण्यात आलं होतं, करा अजून हार्दिकला कॅप्टन. मागच्या वर्षी मुंबई इंडियन्समध्ये लीडरशिप चेंज झाला आणि मुंबई पॉइंट्स टेबलमध्ये शेवटच्या नंबरवर राहिली. याही वर्षी मुंबईची सुरुवात खराब झाली होती, पण तिथून कमबॅक करत मुंबईनं प्ले ऑफ गाठले. दोन हजार तेराचा फ्लॅशबॅक दिला, एलिमिनेटर जिंकली, पण फायनलमध्ये जाणं राहिलं. टीकांच्या केंद्रस्थानी आला कॅप्टन hardik pandya आणि त्याला कॅप्टन बनवणारी मुंबईची मॅनेजमेंट. पण खरंच रोहित कॅप्टन नाही म्हणून मुंबईकडे ट्रॉफी नाहीये का? मुंबईचं नुकसान त्या एकाच निर्णयामुळे झालंय का? मुंबईच्या डाऊनफॉलची खरी स्टोरी सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. आता वर्षभर आधीचा पिक्चर पाहिला तर hardik pandya मुंबईचा कॅप्टन झाला होता आणि मुंबई गणलेली. ऑक्शनच्या आधीच मुंबई इंडियन्सनं गुजरात टायटन्स सोबत वन वे ट्रेड केला आणि hardik pandya मुंबईत आला. परत नुसता आला नाही तर रोहितच्या जागी कॅप्टन झाला. रोहित कॅप्टन नसेल हे मुंबई फॅन्सला कळलं एका इंस्टाग्राम पोस्टमुळे. हार्दिक मुंबईकडून गुजरातकडे गेला तेव्हाही त्याच्या कॅप्टन्सी अँबिशन्सची चर्चा झालेली. त्यानं गुजरातला पहिलाच सीझन जिंकून दिला आणि दुसऱ्या सीझनला फायनलला सुद्धा नेलं. पण तरीही तो मुंबई इंडियन्सचा कॅप्टन झाल्यावर सुरू झालं ते फक्त ट्रोलिंग. कारण रोहित शर्मा मुंबईचा सगळ्यात सक्सेसफुल कॅप्टन. तो दोन हजार तेरामध्ये कॅप्टन झाला आणि त्यानं मुंबईला पाच ट्रॉफी जिंकून दिल्या. सचिन पॉन्टिंगला कॅप्टन म्हणून जे जमलं नाही ते रोहितनं केलं. धोनीच्या आधी त्याच्या नावावर पाच I P L trophies जमा झाल्या. कित्येक फॅन्स मुंबई इंडियन्सशी कनेक्ट होण्यामागचं एक कारण रोहित शर्माच होता. दोन हजार तेरा, पंधरा, सतरा, एकोणीस आणि वीस I P एलमध्ये एकच नाव गाजलं, रोहित गुरुनाथ शर्मा. याच रोहितला कॅप्टन्सीवरून काढणं मुंबई फॅन्सला पचलं नाही आणि हार्दिक ट्रोल झाला. ट्रोलिंग वाढलं जेव्हा हार्दिककडून परफॉर्मन्स सुद्धा आला नाही आणि मुंबई फक्त चार मॅचेस जिंकून पॉईंट्स टेबलमध्ये शेवटच्या नंबरला राहिली. यावेळी प्ले ऑफ गाठूनही मुंबईला ट्रॉफी नेता आली नाही आणि रडारवर पुन्हा एकदा हार्दिकची कॅप्टन्सी आली. पण खरंच फक्त हार्दिकची कॅप्टन्सी हे मुंबईच्या ट्रॉफीलेस राहण्यामागचं कारण आहे का? तर एक बेसिक गोष्ट समजून घेतली पाहिजे. मुंबईनं शेवटची ट्रॉफी जिंकून पाच वर्ष झाली आहेत. दोन हजार वीसचं वर्ष Rohit, de Kock, Surya, Ishan, Pollard, Hardik, Krunal, Boult आणि बुमरा अव्हेंजर्स फक्त पिक्चरमध्ये पाहिले असतील, पण क्रिकेटमधले अव्हेंजर्स म्हणजे ही मुंबईची दोन हजार वीसची team, greatest T twenty team in the history अशी ओळख या टीमची होती. त्यांनी सलग दोन ट्रॉफ्या उचलल्या. वीस साली फायनलमध्ये दिल्लीला थोडा सुद्धा चान्स दिला नाही. मग आली दोन हजार बावीसची I P L. Gujarat Titans आणि लखनौ सुपर जायंट्स या दोन नव्या टीम्स ऍड झाल्या. मेगा ऑक्शन झालं आणि मुंबईची सुपर टीम विखुरली. hardik pandya गुजरातमध्ये गेला, कृणाल लखनौमध्ये गेला, बोल्ट राजस्थानचा प्लेअर बनला. ऑक्शनपूर्वी मुंबईनं रोहितला सोळा कोटी, बुमराला बारा कोटी, सूर्याला आठ कोटी आणि पोलार्डला सहा कोटी देऊन रिटर्न केलं. पण मोठा हात मारला तो ईशान किशनसाठी. ऑक्शनसाठी मुंबईकडे अठ्ठेचाळीस कोटी शिल्लक होते, पण टीमनं त्यातले पंधरा पॉईंट पंचवीस कोटी एकट्या ईशान किशनवरच लावले. मुंबईनं ऑक्शनमध्ये आणखी एक बोल्ड डिसिजन घेतला. इंग्लंडचा फास्ट बॉलर जोफ्रा आर्चरवर आठ कोटींची बोली लावली. आर्चर तेव्हा अनफिट होता, तो त्या सीझनमध्ये खेळेल की नाही याची शंभर टक्के खात्री नव्हती, पण मुंबईनं रिस्क घेतली. आर्चर पुढच्या सीझनपासून फिट होईल असा विचार करून मुंबईनं त्याच्यावर एवढी प्रचंड बोली लावली. मुंबईचा गंडेश कार्यक्रम सुरू झाला तो इथूनच. मुंबईची दोन हजार वीसची सुपर टीम आधीच फुटली होती, त्यातच त्यांनी ईशान आणि आर्चर या दोन प्लेयर्सवरच एवढे पैसे खर्च केले. त्यामुळे ऑक्शनमध्ये मुंबईचं गणित गणलं. मुंबईला बोल्टला घ्यायचं होतं पण ते होऊ शकलं नाही. मुंबईनं चहलसाठी ट्राय केलं पण त्यातही ते कमी पडले. कृणाल पांड्यासाठी बिडिंग वॉर झालं, त्यातही लखनौनं बाजी मारली. मुंबईच्या हातून हे प्लेयर्स मिस झाले, ज्यामुळे मुंबईच्या टीमचा बॅलन्स बिघडला. दोन हजार बावीसची I P L मुंबईसाठी प्रचंड खराब गेली. रोहितच्या कॅप्टन्सी खाली टीम चौदा पैकी फक्त चार मॅचेस जिंकू शकली. mumbai indians I P L मध्ये पहिल्यांदाच पॉईंट्स टेबलमध्ये शेवटच्या नंबरवर राहिली. दोन हजार वीस ईशान किशनचा बेस्ट सीझन होता, ज्यात त्यानं पाचशे सोळा रन्स केले होते. पण दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस या तीन सीझनमध्ये तो एकदाही पाचशे रन्सचा आकडा पार करू शकला नाही. मुंबईनं त्याला रिटेन केलं नाही. दुसरीकडे मुंबईनं जोफ्रा आर्चरसाठी घेतलेली रिस्क त्यांच्या अंगावर आली. आठ कोटीच्या आर्चरनं मुंबईसाठी फक्त पाच मॅचेस खेळल्या, ज्यात त्यानं विकेट घेतल्या फक्त दोन. मुंबई याआधी ऑक्शनमधल्या स्मार्ट बिझनेससाठी ओळखली जायची, पण दोन हजार बावीसच्या ऑक्शनमध्ये टीमनं गडबड केली आणि तेव्हापासून या डाऊनफॉलला सुरुवात झाली. कायरन पोलार्ड रिटायर झाला. पोलार्ड कित्येक सीझन मुंबईच्या मिडल ऑर्डरचा कणा होता. हारत आलेली मॅच पोलार्ड वन साइड फिरवायचा, पण तो रिटायर झाला आणि मुंबईची अर्धी ताकद कमी झाली. तीन वर्ष झाली पण मुंबई अजूनही पोलार्डची रिप्लेसमेंट शोधू शकलेली नाही. एकेकाळी मुंबईच्या टीममध्ये सगळेच ऑलराऊंडर असायचे. कृणाल पंड्यापर्यंत बॅटिंग तगडी होती. काल मुंबईच्या पाच विकेट्स गेल्या आणि बॅटर कोण राहिलं हा प्रश्न पडला. ज्या मुंबईचे बॅटर संपायचेच नाहीत त्यांच्याकडे बॅटिंगलाच प्लेयर्स नव्हते. एक काळ होता जेव्हा हार्दिकच्या विकेटनंतर मुंबईची बॅटिंग सुरू व्हायची. आता हार्दिकची विकेट म्हणजे विषय एंड ठरतोय. चेन्नईनं दोन्ही टीममध्ये राहावा म्हणून त्याला पार अनकॅप प्लेअर केलं, पण जगभरातल्या लीग्स गाजवणारा पोलार्ड मुंबईसाठी परत खेळू शकला नाही, अशी ही परिस्थिती.
ओपनिंगलाही रोहितची कन्सिस्टन्सी पुढे मागे झाली आणि मुंबईची बॅटिंगमधली दहशत कमी झाली. गेल्या पाच वर्षात मुंबईची टीम हुकली यामागे आणखी एक कारण आहे, ते म्हणजे बॉलिंगमध्ये सबकुछ बुमरा हाच विषय. दोन हजार एकवीस नंतर ट्रेंट बोल्ट निघून गेला, त्याची रिप्लेसमेंट म्हणून आलेला आर्चर निव्वळ स्कॅम ठरला. त्यामुळे गेल्या चार वर्षात मुंबईच्या बॉलिंगमध्ये म्हणावा तेवढा दमच उरला नाही. मुंबईच्या टीममध्ये बुमरा वगळता दरारा वाटेल असं कोणीच नाही. बोल्ट आहे पण फुटबॉलवाला बोल्ट नाही. यापूर्वी बुमरासोबत मलिंगा, मॅकलगन आणि मिशेल जॉन्सन सारखे बॉलर्स असायचे, पण आता बुमराला साथ देणारा दुसरा फास्ट बॉलरच टीममध्ये नव्हता. हे पण मुंबई फेल होण्यामागचं मोठं कारण. मुंबईनं पियुष चावला, भज्जी, राहुल चहर, कृणाल असे भारी स्पिनर्स खेळवले. यावर्षी त्यांची भिस्त फक्त सँटनरवर होती. त्यात त्याचा लेफ्टी बॅटर समोरचा विकनेस उघड झाला आणि सँटनर असून अडचण आणि नसून खोळंबा ठरला. बरं, मुंबईचे बॉलर्स चालले नाहीत, पण त्यांचे बिग हिटर्सही चालले नाहीत. पोलार्ड रिटायर झाल्यानंतर मुंबईनं टीम डेव्हिडला टीममध्ये आणलं. त्याच्याकडे पोलार्डची रिप्लेसमेंट म्हणून पाहिलं जात होतं. मुंबईनं टीम डेव्हिडला अनेक चान्स दिले, पण तो काय मुंबईला पोलार्ड सारख्या मॅचेस जिंकून देऊ शकला नाही. एक दोन मॅचेसमध्ये त्यानं चांगला परफॉर्मन्स दिला, पण कन्सिस्टन्सी नसल्यानं मुंबईनं त्यालाही जाऊ दिलं. ॲव्हेंजर्स तर गेलेच, पण नवे हिरो स्वतःचा पिक्चर बनवू शकले नाहीत. आता विषय येतो हार्दिक पंड्याचा. हार्दिकचं टोपण नाव काय तर कुंगफू पंड्या. हे नाव त्याला पडलं कमी तब्येत पण लई बेकार शॉट्स मारल्यामुळं. हार्दिक याआधी मुंबईत होता तेव्हा तो त्याच्या हार्ड हिटिंगसाठीच ओळखला जायचा. हार्दिक आणि पोलार्डची जोडी जमली की बॉलिंग करणं अवघड होऊन जायचं. हार्दिक जेव्हा दोन हजार चोवीस मध्ये मुंबईत परत आला तेव्हा त्याच्याकडून सगळ्यांना हीच अपेक्षा होती, पण तो आतापर्यंत ही अपेक्षा पूर्ण करू शकलेला नाही. गेल्या दोन सीझनमध्ये हार्दिकच्या बॅटमधून असा एकही कुंगफू नॉक आलेला नाही. हुकमाच्या पानाला किरकोळ पानानं बाद केल्यावर जे वाटतंय तसली ही परिस्थिती. सीझनला चारशे मारणाऱ्या हार्दिकला मागचे दोन सीझन मिळून फक्त चारशे चाळीस रन्स करता आलेत. पण अर्थात क्रिकेटमध्ये कॅप्टनचा रोल मोठा असतो. I P L सारख्या टुर्नामेंटमध्ये तर तो आणखी महत्त्वाचा ठरतो. टॉस जिंकल्यानंतर काय करायचं, बॅटिंग ऑर्डर कशी ठरवायची, बॉलिंग चेंजेस काय करायचे, हे सगळं कॅप्टन ठरवत असतो. या सगळ्याचा मॅचच्या रिझल्टवर परिणाम होतो. पण मुंबईचा इश्यू फक्त कॅप्टन्सी नाहीये. रोहित कॅप्टन नाही तर ट्रॉफी नाही असं वरवर जरी वाटत असलं तरी मेन गोष्ट फक्त कॅप्टन्सीची नाहीये. रोहितच्याच कॅप्टन्सीमध्ये मुंबई दोन हजार बावीसमध्ये शेवटच्या नंबरवर राहिली होती, तर त्याच सीझनमध्ये हार्दिकनं गुजरातला ट्रॉफी जिंकून दिली. रोहितच्या कॅप्टन्सीमध्ये तीन सीझन ट्रॉफीलेच गेले, ज्यातले दोन धोनीच्या चेन्नईनं जिंकले. पण म्हणून रोहित बाद ठरत नसतो, कारण तोच नऊ महिन्यात टीम इंडियाला दोन I C C title जिंकून देतो. विषय वेळेचा असतो, परिस्थितीचा असतो आणि टीम गेमचाही. इथे एक प्लेअर एका दुसरी मॅच जिंकून देऊ शकतो, पण जर टुर्नामेंट जिंकायची असेल तर पूर्ण टीमनं खेळणं गरजेचं असतं. हेच मुंबईकडून होत नाहीये. गेल्या पाच वर्षात सूर्या प्रत्येक सीझनमध्ये चाललाय, बुमरा पण कॉन्ट्रीब्यूट करतोय, पण टीम गेमचा एक्स फॅक्टर मुंबईपासून लांब आहे आणि कॅप्टन कोचेस बदलले तरी ट्रॉफीही. अर्थात मुंबई इंडियन्स अशी टीम आहे ज्यांना एक गोष्ट इतकी वर्ष जमत आली आहे, बाउन्स बॅक करणं.
त्यामुळे विषय जितका कॅप्टन्सीचा आहे तितकाच पेशन्स आहे, कारण एक सीझन सगळं गणित बदलू शकतो. दोन हजार सतरा पासूनच्या मुंबई फॅन्सला विचारा, तुम्हाला मुंबईच्या डाऊनफॉलची कारणं काय वाटतात? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा. आणि I P L बद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.